नमस्कार, आपण बघत आहात umarkhed varta live news channel. आज आपण उमरखेड तालुक्यातील चातारी येथे जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषद यवतमाळ व स्मृतिशेष दिगंबर पसलवाड सेवाभावी संस्था चातारी द्वारा आयोजित संविधान दिन आणि बिरसा मुंडा जयंती सोहळा दोन हजार चोवीस या निमित्ताने इथे उपस्थित झालो आहोत. ही जयंती, ही संविधान दिन साजरा करण्यामागचा आपला मूळ उद्देश काय?
खरं तर चातारी या गावाची ओळखच एक वेगळी आहे. चातारी उमरखेड तालुक्याची राजकीय आणि सामाजिक राजधानी म्हणून ओळखली जाते. या गावात महात्मा फुले यांची सत्यशोधक चळवळ सुद्धा चालू चालू झाली. डॉक्टर दामोदरराव पाटील आणि भाऊसाहेब माने यांनी ती चळवळ या ठिकाणी चालू केली. असंख्य कार्यकर्ते तयार केले आणि सत्यशोधनाचं काम या गावात सुरू झालं. त्यानंतर स्मृतिशेष पंजाबराव बापूराव माने यांनी अठ्ठावन्नच्या दरम्यान या ठिकाणी ग्रंथालयाची सुरुवात केली, वाचनालय चातारीला. म्हणजे उमरखेड तालुक्यामध्ये कदाचित पहिलं ग्रंथालय असावं. म्हणजे वाचन संस्कृती सुरुवात या गावात झालेली आहे. आणि परिवर्तनाची चळवळ इथं राबल्याशिवाय त्या समाजाचा विकास होऊ शकत नाही हे जे ओळखलं, त्यामुळं प्रत्येक पिढीनं पिढी या ठिकाणी परिवर्तन चळवळ राबवण्याचं काम चालू. आम्ही त्याच लोकांचा आदर्श घेऊन या ठिकाणी बळीराजा स्मृती दिन असेल, जिजाऊ जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, बाबासाहेब जयंती असेल, अण्णाभाऊ साठे जयंती असेल, या कार्यक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि भारतातल्या प्रख्यात विचारवंताला बोलून या ठिकाणी लोकांना प्रबोधित करण्याचं काम सातत्याने केलेलं आहे. बळीराजा स्मृती दिन एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून चालू केलेला आहे. जिजाऊ जन्मोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी मी नव्याण्णव पण चालू केला. सत्यपाल महाराज येऊन गेलेत, खोडे महाराज येऊन गेलेत, कोकाटे सर येऊन गेलेत, महामद देशमुख सर येऊन गेलेत. असंख्य विचारवंत आणि प्रबोधकार या ठिकाणी येऊन गेले आहेत. लोकांना प्रबोधित, बाबासाहेबांनी काय सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, म्हणजे शिकावं लागेल. शिक्षण म्हणजे पुस्तकाच्या ज्ञानाशिवाय इतरही तुम्हाला ज्ञान जे असते सुद्धा ते घेतलं पाहिजे. आणि सामाजिक समाजात वावरताना सामाजिक स्थिती काय आहे त्याचं आकलन करण्यासाठी आपल्याला सर्वांग विकास अभ्यास करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्याला सुशिक्षित करण्यासाठी आम्ही कार्यक्रम घेत असतो.
आज या निमित्ताने आपण इथं विद्यार्थी, सामाजिक क्षेत्रात कार्य करणारे, त्याच्यानंतर पत्रकार, शिक्षक, शिक्षिका यांचा सुद्धा गुणगौरव केला. निश्चित यामागे, या गुणगौरवामागे आपली भूमिका काय होती?
या ठिकाणी संविधान दिन आणि बिरसा मुंडा जयंती आम्ही या ठिकाणी साजरी केली. तर संविधानाची माहिती लोकांना झाली पाहिजे आणि बिरसा मुंडाचा इतिहास माहीत झाला पाहिजे, हा उद्देश होता. त्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या गावात, माझ्या परिसरामध्ये जे आशा वर्कर असतील, अंगणवाडी सेविका असतील, या ठिकाणचे प्राथमिक शिक्षणाचं ज्ञान देण्याचं काम करणारे शिक्षक वर्ग असतील, त्यानंतर डॉक्टर लोक असतील आणि या परिसरातले पत्रकार असतील, जे की प्रत्येक गोष्टीला न्याय देण्याचं काम करतात, या लोकांचा कुठेतरी आपण सन्मान केला पाहिजे, त्यांच्या पाठीवर हात थोपटली पाहिजे. आपणच आपल्या माणसाचं कौतुक करणं गरजेचं आहे. या भावनेतून आम्ही त्यांचा सत्कार ठेवला. आणि जे विद्यार्थी आहेत लहान, तर दरवर्षी मी हा कार्यक्रम उमरखेडचा ठेवत असतो, तर तो तालुक्यातल्या स्तरावर असतो. तालुक्यात स्तरावर असल्यामुळं दहावी बारावीचे ग्रॅज्युएशनचे मुलं असतात त्या ठिकाणी. परंतु या ठिकाणी साताऱ्यात पहिल्यांदा कार्यक्रम आमचे संजय पसलवाड सर, शिवाजी नरवाडे आणि आशिष सामंत यांनी म्हणजे आपण साताऱ्यात ठेवतो, लहान लहान मुलं आहेत, थंडीमध्ये उमरखेडला येणं बरोबर नाही, म्हणून आपण त्यांच्यासाठी हा कार्यक्रम इथं उमरखेडचा कार्यक्रम या ठिकाणी घालवलेला आहे. आणि या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचा सत्कार आपण यासाठी ठेवला की पहिला आणि दुसरा ज्या मुलांचा आला त्यांना प्रशस्तीपत्र आपण ज्याचं ठाणेदारच्या हस्ते दिलं, ठाणेदार साहेबांच्या हस्ते, तर दुसऱ्या पोरांमध्ये एक प्रेरणा निर्माण होईल की बा आता पुढच्या वर्षी आपल्याला पण पहिला नंबर आला पाहिजे, दुसरा नंबर आपल्याला आला पाहिजे, म्हणजे प्रेरणा निर्माण करण्याचं काम या कार्यक्रमातून झालेलं आहे.
खूप सुंदर उपक्रम आपण राबविला. आपले सहकारी संजयजी पसलवाड, आपण काय सांगाल?
मित्र शिवाजी मानेच्या डोक्यातली कल्पना आहे ही आणि तो दर मागील दहा पंधरा वर्षापासून असे कार्यक्रम आयोजन काय कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. मी मागील दोन वर्षापासून इथे गावामध्ये राहायला आलेलो आहो. या अगोदरचे कार्यक्रम त्यांनी घेतलेले माहिती, पण हा उपक्रम तो राबवतो तो एकदम चांगल्या.
एकूणच सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा किंवा विविध अंगाला स्पर्श करणारा असं एक चातारी गाव म्हणून एक ओळख निर्माण झालेली आहे. याबद्दल आपलं जे सांगितलंय, मला मला तर वाटतं की इथून वैद्यक क्षेत्रात, संरक्षण खात्यात असे अनेक विद्यार्थी घडून गेलेले आहेत. हे आपल्या श्रेयाचं एक फळ असावं असं आपणास वाटतं.
कसं आहे, या ठिकाणी म्हणजे विदर्भामध्ये डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांनी शिक्षणाची क्रांती जी चालू केली, डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख अमरावती, ती चळवळ या ठिकाणी साताऱ्यामध्ये त्याच त्याच कालखंडामध्ये आहे. आणि आपण शिकल्याशिवाय आपला आणि आपल्या परिवाराचा आणि समाजाचा उत्थान आणि विकास होऊ शकत नाही, ही गोष्ट त्यावर शेरल्या गेली, लोकांना सांगितली, लोकांना समजली. आणि मग त्या आमच्या पूर्वजाचा संस्कार आमच्या झाला की आपण सुद्धा याच पद्धतीने राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही आमच्या प्राथमिक शाळा असेल किंवा इथे शिवाजी विद्यालय असेल, इथं जर ते चांगले शिक्षक आहेत त्यांचा आम्ही गुणगौरव करतो. परंतु काही शिक्षकामध्ये कमतरता असेल त्यांना आम्ही लगेच तोंडावर सांगतो तुमच्यामध्ये ह्या कमतरता आहेत आणि तुम्ही सुधारणा करायला पाहिजे. आम्ही स्पष्टपणे सांगतो, कारण खरं बोलल्याशिवाय तर दुरुस्ती करता येणार नाही. आणि म्हणून त्या पद्धतीने या ठिकाणी काम असल्यामुळे आज मला खूप आनंद आणि अभिमान वाटतो मला की आज प्राथमिक शाळा मुले आणि मुलींची काय प्राथमिक शाळा, दोन्ही शाळेमधला स्टॉप अतिशय चांगला आहे. विद्यार्थ्यांना घडवण्याचं चांगलं काम करतात. त्याच्याशिवाय विद्यार्थ्यांना शालेय अभ्यासक्रमाशिवाय संस्कारी कसं बनवावं हे सुद्धा त्यांनी त्याच्याबद्दल पावलं टाकलेले आहेत. त्याच्याशिवाय त्यांना आहार चांगला मिळाला असून परसबाग या या ठिकाणी चंद्रवंशी मॅडम आणि सरांचं काय नाव बळंगे सर यांनी या ठिकाणी भीमा कुंभारच्या माध्यमात त्यांच्या सहकार्य या ठिकाणी फुलवलेली आहे. म्हणजे कीटकनाशकाचा फवारणीचा भाजीपाला आपल्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना मिळू नये, चांगला सकाळ शाळा मिळाला पाहिजे, हा जो त्यांनी उदात्त उद्देश ठेवून या ठिकाणी बाग फुलवलेली आहे ते खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीचे जर शिक्षक असले तर त्यांच्या पाठीवरून आपण हात थोपटला पाहिजे, त्यांना कंट्रोल शाबासकी दिली पाहिजे, त्यांनाही प्रेरणा मिळेल, त्यांना थोडंसं अजून ते पुढे काम करतील आणि यांची प्रेरणा अजून त्यांना मिळेल. आणि म्हणून असले कार्यक्रम घेणं हे आमचं एक सातत्यानं दरवर्षीचं एक नियोजन असते. या ठिकाणी स्वर्गीय दिगंबरराव पसलवाड सेवाभावी संस्थेच्या वतीनं दरवर्षी आम्ही उमरखेडला मेडिकलच्या मुलांना टॅब देत असतो.